तुकारामाचा अभंग. हिची थोर भक्ती आवडते देवा, हिची थोर भक्ती आवडते देवा, हिची थोर भक्ती आवडते देवा, हिची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची. ठेविले अनंते तैसाची रहावे, ठेविले अनंते तैसाची रहावे, ठेविले अनंते तैसाची रहावे, ठेविले अनंते तैसाची रहावे. चित्त असू द्यावे समाधान, चित्त असू द्यावे समाधान, चित्त असू द्यावे समाधान, चित्त असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाचे केवळ, वाहिले उद्वेग दुःखाची केवळ. भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी. हिच थोर भक्ती आवडते देवा, हिची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची. ठेविले अनंते तैसाची राहावे, ठेविले अनंते तैसाची राहावे. चित्त असू द्यावे समाधान, चित्त असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ. भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे. पंढरीनाथ भगवान की जय.